यवतमाळ जिल्ह्यातल्या दिव्यांग सेवा समितीत वास्तव्यास असलेल्या दृष्टीहीनांनी होळीचे रंग तयार करून रंगपंचमीत इतरांच्या जीवनात रंग भरण्याचा प्रयत्न केला आहे. विशेष म्हणजे 15 दृष्टीहीन तयार करत असलेले हे सर्व रंग नैसर्गिक आहेत. यासाठी त्यांना समितीकडून प्रशिक्षण देण्यात आलं होतं. हे रंग पालक, कोथिंबीर, पळसाची फुलं, गाजर, बीट अशा फळाफुलांच्या अर्कापासून तयार केले आहेत. म्हणून या रंगांना नागरिकांना इजा होण्याची शक्यता नाही.
आमच्या या प्रकल्पावर नैसर्गिक रंग आम्ही बनवतो आहे. याच्यामध्ये टेंबरापासून, पालेभाज्यांपासून, पालक झालं, बीट असो आणि याच्या सांबार याच्यापासून आपण नैसर्गिक कलर बनवतो आहे. आणि हे कलर समोर इथून नैसर्गिक कलर, या कलरामुळे कुठलीही हानी नाही आहे आणि ही कलर मार्केटात येणार आहे आणि यातला जो काही नफा आहे तो नफा संस्था आम्हाला देणार आहे.
हे रंग विक्रीसाठी पाठवण्यात येत असून या रंगांना ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद मिळतो आहे.
या प्रकल्पामध्ये अनेक प्रकारचं औद्योगिक लघुउद्योगाचं प्रशिक्षण आम्ही त्यांना देतो. या प्रशिक्षणामधला रंग बनवणे, नॅचरल रंग बनवणे हा पहिला उपक्रम इथे सुरू झालेला आहे. धान्याच्या पिठामध्ये पालेभाज्याचा अर्क टाकून हे रंग बनवले जातात आणि हे यवतमाळ बाजारपेठेमध्ये उपलब्ध केलेले आहेत. यापासून जे उत्पन्न होतं ते या सर्व दिव्यांग बांधवांच्या भविष्यासाठी वापरलं जातं. यांचं स्वतःच्या पायावर उभे राहून स्वावलंबन व्हावं.
पुण्याजवळ देहू इथं जगद्गुरू